जयशंकर यांनी म्हटलं आहे. भारत अरब राष्ट्र यांच्यातल्या परराष्ट्र मंत्र्यांच्या परिषदेसाठी भारतात आलेल्या अरब परराष्ट्र मंत्र्यांच्या शिष्टमंडळानं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पॅलेस्टाईनचा जनतेला भारताचा कायम पाठिंबा असेल याचा पुनरुच्चार करत गाझा शांतता करारासह या क्षेत्रात शांतता नांदण्यासाठी सुरू असलेल्या सर्व प्रयत्नांचं त्यांनी स्वागत केलं. प्रादेशिक शांतता आणि स्थैर्यासाठी अरब लीगनं केलेल्या सक्रिय प्रयत्नांचीही पंतप्रधानांनी प्रशंसा केली. पंतप्रधानांनी यावेळी अरब देश आणि भारत यांच्यातल्या ऐतिहासिक आणि दृढ संबंधांना उजाळा देत हे संबंध येत्या काळात आणखी बळकट होतील असा विश्वास व्यक्त केला. त्या दृष्टीनं येत्या काळात भारत अरब भागीदारी अधिक दृढ करण्यासाठीचा आराखडाच त्यांनी मांडला. व्यापार आणि गुंतवणूक, ऊर्जा, तंत्रज्ञान, आरोग्य आणि इतर क्षेत्रात सहकार्य वाढवण्याचा दोन्ही देशातील नागरिकांना लाभ मिळेल असंही पंतप्रधान म्हणाले आहेत. भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार